हाय हॅलो फ्रेंड्स, तर मी ज्योती जाधव माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर माझी जरा तब्येत बरी नाही, बरी नाही म्हणजे सर्दी डोकं जाम झालं आहे. तर झोपली होती, मग त्यावर फोन आला कुरिअरवाल्याचा. कुरिअरवाल्याचा फोन आला, त्याला डबल करते तर कधी कुरिअरवाल्याचा फोन रिटर्न लागतो का नाही लागत. म्हटलं मोठी व्हॅन घेऊन आलो आहे, तर तुम्ही ह्या ह्या ॲड्रेसवर या. एकतर आपल्याला इथलं काही माहीत नाही. त्याला म्हटलं मी बाबा घर आहे, तर माझ्या ॲड्रेसवर मला कुरिअर पोचवून जा. तर चला बघूया काय कुरिअर आहे ते. कुरिअर आलं आहे बघा. त्यानं सांगितलं होतं मला ॲड्रेसपर्यंत ये म्हणून, पण मला काय माहीत नाही कुठे जायचं. त्यासाठी त्याला म्हटलं घरापाशी घेऊन ये. राहू दे, परले तर राहू दे, गेट बंद कर. करायचं आहे का ओपन? काय असेल गेस कर. आम्हाला ओपन करायची तेवढी लई घाई असते.
काय आहे?
बघ की त्यात ओपन करायची आम्हाला लई घाई असते. काय असेल? स्कूलमधून आत्ताच आले ते बघा. बघा ते कपडे कसे टाकले ते
घर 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 घर.
कपडे बघा, कप नुसतेच फेकले ते.
काय आहे? काय ठेवायचंय मम्मी?
जस्टच आले त्या स्कूलमध्ये. हे मागवलंय बघा
काय ठेवायचं?
अडीचशे रुपयाचं
काय ठेवायचं?
किचनमध्ये कडेला ठेवायसाठी.
चप्पल ठेवायला?
इडेस का तू बाळा? हां, चप्पल ठेवते ते का?
मग काय ठेवायचं? हे थांब थांब,
ह्याच्या खाली भेटले का काय? बघ बर, बघ बर.
काय तर भेटलंय किती काय.
हां, त्याच्या खाली लावायचं कि किचनमध्ये कडेला ठेवायसाठी.
थांब लावती चारलं ती तर का एक
चपातीचा डब्बा, दूध ठेवायचं ना
म्हणे की आता
कुठे हे कुठं लावायचं?
आता एक्स्ट्रा दिलंय वाटतंय ना.
हम्म.
असू दे.
हे गमल्यावर कुठलं तरी गमल्यावर
कसं ठेवायचं हे निघले
छान आलंय. अडीचशे रुपयाच्या मानानं चांगलं आलंय.
घे.
दुकानात नसतं भेटलं अडीचशेला.
मला वाटलं ते सगळं आपलंच आहे.
अडीचशेला कुठं ग? Two hundred fifty two hundred fifty sixty two hundred sixty घेतलं, पाच रुपये नाही दिलं.
किती झालं? अडीचशेच झालं. राहू दे की आता पाच रुपये त्याने सुट्ट कुठं द्यावं होतं.
पाच रुपये लय खायला.
ते तुम्हाला असतं, आम्हाला काय येत.
तुम्हाला काय येत नाही, आम्हाला पाच रुपये लय झालं होतं.
हम्म.
चल चल, कसं आहे मम्मी, मला पहिल्यांदा बघितलं वाटलं काय, मला पहिल्यांदा बघायला वाटलं की ही चप्पल ठेवायची इथे एक, इथे एक, इथे एक, तिच्यागतच दिसतंय की.
कसं आहे बघा ते. आणू ड्रेस ठेव तिकडं धुयाला. हम्म. तेवढ्या
हे असं ठेवूया की, हे ठेवूया की असं उंदीर प्लेटा प्लेटा
काय काय ठेवायचं त्याचं? हम्म. प्लेटा बसते त्या. ते ड्रेस ठेव जा धुयाला. लाईट चालू कर, ऑन कर चला. कसं आवाज तर बघा लगेच नंतर. ते ड्रेस टाका की धुयाला बाळांवर. काम संपलं का असं टाकायचं? पप्पा का होणारच आहेत तर आईस्क्रीम घेतलं. म्हणते त्या पाच घेऊया मम्मी. तर म्हणलं एक एक घ्यायचं तर पप्पा का होते म्हणलं आज पण का होणारच आहे. तर मशीन लावलंय बघा कशी आवाज देत्या. थोडी कपडे असले का अशी आवाज देते. सर्दीनं जाम झाल्या त्यामुळं मग कपडे मशीनीलाच धुते. मालकिनीला सांगितलं होतं बघा, तिथनं इकडं असं सिमेंटचा वाटा कर. काय होतं वॉशिंग मशीनचं सगळं पाणी इकडच्या साईडला बघा सगळं जातं. पलीकडं कसा वाटा आहे का, तसा वटा वाटा कर म्हणलेलं, पण ती काय ऐकते तेव्हा.
दूध ठेवून गेले, लक्षातच नाही.
हा.
किती वाजले?
दहा.
ठेवतो.
असं असलं आपण गावाकडे घ्यायचं ना मम्मी.
तू काय घेतलं?
कोण ग कोण म्हणजे असं शिकला असं होती.
बर, थोडस म्हणलं किचन मध्ये थोडस हे करूया, म्हणजे जागा चेंज करूया म्हटलं थोडासा, म्हणजे किचन मध्ये. हे बघा इथं लावलंय. आता इथं म्हटलं दुधाची पाते वगैरे बसते. दिदे दूध पिऊन जा. पातेले वगैरे बसतेली म्हटलं इथं, आणि आपली चपातीचा डब्बा वगैरे बसेल म्हटलं. लय दिवस झालं मनात होतं बरं काही घ्यायचं, तर फायनली घेतलंच. तर चला आता मुलींना दूध वगैरे बनवून देते. दिदू
दे की तवर. अजून नाही झालं की ग.
ती गरम झालं एक तीन ती मिक्स देते. तिला बोलव पहिलं, अनुला बोलव.
आणू मी ही वाला घेतलंय मम्मी.
ओ
पण ही वाला बस की लवकर. हे मम्मी थोडं कमी दे की.
कमीच आहे काय?
किती कमी करते.
सकाळ प्यायला नाही ना, बघा किती दूध आहे शिल्लक. मग आईस्क्रीम खाताना का म्हणत नाही मम्मी मम्मी मला आईस्क्रीम नको नको. ग बस, फटका देईन पण ऐका तर मारच खाणार आहे.
बस एवढं
काम असेल बघू इकडं इकडं बघू मला दे.
एवढं एवढं माझं माझं
नाही तेवढं कमी करा. सकाळी दूध दोघीच थांब.
थोडं
मग आईस्क्रीम दे, आईस्क्रीम राहू द्या मग, मग आईस्क्रीम राहू द्या, मग आईस्क्रीम ओ कमी करते.
किती जास्त किती जास्त लागलंय.
बरं ओके, कमी होतो थोडं.
बस
थांब की हॉर्लिक्स टाकू ती बुस्ट.
मी टाकणार. ती लई ते तिखट लागतं.
मी टाकते, नको मी टाकते, तुम्ही सरा.
तुला टाकते.
ती चाकू घे बाळा, आणि एक चमचा पण घे. मच्छर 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 मच्छर.
आ!
आईस्क्रीम दोन दोन पाहिजे ते. आ आणि दूध नको वे का ग?
मग तू मग अशी म्हटली नाही घेणार.
ती चुटी सोड चावत असलं तर ती बांधल्यामुळे फिट होतंय.
बस.
थांब,
मला दे अजून.
त्यात काही कमी पडलंय का? इकडं इकडं
मी करते मी करते.
खेळताय बी खाली.
हम्म.
आणि होमवर्क कधी करायचा आहे?
मग आ?
तर चला बाय बाय, नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. बाय.